मध्ये तयार आहे.
तांत्रिक गुणाधिक्यावरती हरगुडे विजय. ऋषिकेश पवार, सोमनाथ जाधव आणि यानंतर सेना केसरी गट अक्षय मांगडे पुणे लालपट्टी माथ्याकड्याजवळ या. वैभव साखरे सोलापूर निळीपट्टी.
अजय पवार हात वर करा.
दोन्ही पैलवान माथ्याकड्याजवळ या.
विरुद्ध विराज धस.
ओपन गट आता सुरू होतोय. सगळे पैलवान तयारीला लागा. पूर्ण राऊंड होणार आहे.
रितेश साठे सोलापूर, अतुल चचर,
त्यानंतर 74, नंतर 92.
प्रशांत राऊत धाराशिव रेड आणि धवल सिंह चव्हाण धाराशिव ब्ल्यू.
ग्राउंड WRESTLING. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
तांत्रिक गुणाधिक्य. संपलेल्या कुस्ती सोलापूर विजय. सेना केसरी गट आता तगडा गट, तगड्या लढती, पूर्ण राऊंड होणार आहे, त्यामुळे सर्व पैलवान तयार लागा. ज्या गटावरती अखंड महाराष्ट्राचं लक्ष आहे, 5 लाख चांदीची गदा, बुलेट गाडी. द्वितीय क्रमांकाला 3 लाख, 3 नंबरला 2 लाख आणि 4 नंबरला 1 लाख. आयोजित सेना केसरी कुस्ती स्पर्धा आणि सेना केसरी गटाला प्रारंभ.
2 स्कोर.
अक्षय मांगडे, वैभव साखरे, आखाडा खोदा जरा, आखाडा खोदणारे, आखाडा खोदणारे पटकन 1 नंबर मातीचा आखाडा जरा खोदा. वैभव साखरे आहे का? सोलापूर वैभव साखरे. पृथ्वीराज मोहोळ लाल पट्टी, सुहास घोडगे निळी पट्टी. उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ आपलं स्वागत आहे. या व्यासपीठावरती या. ठीक आहे, कुस्ती झाल्यावरती या.